दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या देशात विविध खेळांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या खेळाडूंची संख्या चांगलीच वाढली आहे व या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंमध्ये आता रोजच्या धावपळीत आपली नोकरी व्यवसाय करणारे कर्मचारी पण सहभागी होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. असेच एका शाळेतील कर्मचारी भारत खताळे यांनी पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत सिल्वर मेडल पटकावले आहे. पॉवर लिफ्टिंग असोसिएशन छत्तीसगड द्वारा आयोजित नॅशनल पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ही स्पर्धा दुर्ग छत्तीसगड येथे आयोजित करण्यात आली होती आणि देशभरातल्या स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेत Nashik च्या इस्पॅलियर हेरिटेज शाळेचे कर्मचारी भारत दत्तात्रय खताळे यांनी सिल्वर मेडल पटकावले आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र भरभरून कौतुक केले जात आहे. यावेळी त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल आपली प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी भारत खताळे. अ, दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी छत्तीसगड येथे जी नॅशनल लेवलची पॉवर लिफ्टिंगची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, त्या स्पर्धेमध्ये मी सहभागी होऊन दुसऱ्या क्रमांकाचे सिल्वर मेडल हे पारितोषिक मिळवले. विशेषतः इस्पालियर स्कूलचे चेअरमॅन सचिन जोशी सरांचेही मला अ, मोलाचे सहकार्य मिळाले. तसेच यापुढेही त्यांचे मला सहकार्य मिळेल मला खात्री आहे आणि यापुढे नॅशनल, एशिया आणि ऑलिम्पिया ह्या स्पर्धेत मी चांगलीत चांगली मेहनत करून अ, यश मिळवण्याचे प्रयत्न करील. व दुसरे म्हणजे अ, दक्ष न्यूजचे मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून त्यांनी त्यांच्या टेलिव्हिजनवर माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आहे धन्यवाद करतो. गड इथे जी नॅशनल लेवलची पॉवर लिफ्टिंग स्पर्धा अ, झाली, त्यात मला मिळालेले सिल्वर मेडल आणि हे सर्टिफिकेट.
यावेळी खताळे यांनी आपल्या यशाचे श्रेय इस्पॅलियर हेरिटेज शाळेचे डायरेक्टर सचिन जोशी यांना दिले असून खताळे यांना जोशी सरांकडून कायम ऊर्जा व प्रेरणा मिळते आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे ते विविध स्पर्धेत विजय मिळवत आहे, असे त्यांनी बोलताना सांगितले. भारत खताळे यांनी पुढेही अशीच भरीव कामगिरी करावी म्हणून त्यांच्यावर सर्व क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.